पीक विमा न मिळाल्याने दुधगाव महसूल मंडळातील शेतकरी आक्रमक. खरीप 2024चा पीक विमा संरक्षण रक्कम व रब्बी 2023मधील हरभरा पीक विमा संरक्षण रक्कम देण्याची करण्यात आली मागणी. जिंतूर तालुक्यातील येलदरी धरणातून कालवा काढण्यात यावा, तसेच करपरा नदीचे सरळीकरण रुंदीकरण करण्याची शेतकऱ्यांची मागणी. जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मागणी मंजूर न झाल्यास शेतकरी करणार नदीपात्रात बोंब मारो आंदोलन. परभणीत गावठी पिस्टल, तलवार व घातक शस्त्र बाळगणाऱ्याप्रकरणी दोघांना अटक. 10,37,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. परशुराम जन्मोत्सवानिमित्त परभणीत भव्य शोभायात्रा, हजारोंचा सहभाग. रणरागिणींच्या पथकाने वेधले लक्ष. पथकाद्वारे सादर करण्यात आली सुंदर अशी प्रात्यक्षिके. पेडगाव येथील पाणी प्रश्नासाठी महिलांनी ग्रामपंचायतला ठोकले टाळे. महाराष्ट्र दिनी आत्मदहन करण्याचा दिला इशारा. रिजवान बागवान हज यात्रेसाठी निघत असल्यामुळे मानवत व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने करण्यात आला त्यांचा सत्कार. मैत्री ग्रुपतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मौजे उमरा येथे 84 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे करण्यात आले वाटप. महाराष्ट्र राज्य स्थापना दिन मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभाचे प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे आयोजन. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते होणार ध्वजारोहण. मानवत स्पोर्ट्स अकॅडमी मानवतने सुरू केलेल्या स्विमिंग पूलचे आमदार राजेश विटेकर यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार राजेश विटेकर यांनी घेतली आंदोलनकर्त्यांची भेट. पीक विमा न मिळाल्याबद्दल भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने पीक विमा कंपनीच्या विरोधात पाथरी येथे सुरू आहे बेमुदत धरणे आंदोलन. गंगाखेड तालुक्यातील मौजे मसला येथील सर्व शिक्षा अभियानांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या नवीन इमारतीचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते लोकार्पण. परभणीत आज युगप्रवर्तक अभिवादन महोत्सव. सुप्रसिद्ध महागायक आनंद शिंदे व मिलिंद शिंदे यांची भीमगीत संगीत रजनी. आज माळसोन्ना ते परभणी शेतकरी आक्रोश पदयात्रा निघणार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने करण्यात आले आयोजन.